लोकांनी आपल्याला मदत पाठवली ती लोक अर्जित असताना आपण मदत दिली पाहिजे ह्या भावनेनं ह्या भागातल्या लोकांनी बाळासाहेबांनी पुढार घेतला पण सगळ्यांनी ह्या घेऊन त्या ठिकाणी आपल्या बंधुवांना भगिनींना मदत करण्याची भूमिका ह्या टोपांनी ह्या परिसरातील गावांनी घेतली सर ह्या गावाला परंपरा आहे आणि काही लोकांनी सांगितलं या गावाला परंपरा आहे साहेब सगळ्यांना समावून घ्यायचं सगळ्यांचे वाद मिटवायचे म्हणून त्यांनी सांगितलं पालकत्व स्वीकारा ह्या गावचा ऐकायला साहेब आम्ही ऐकलं यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतदाचा खूप मोठा वाद झाला होता खूप मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केला की हा वाद मिटवावा पण तो वाद काय मिटवणार ह्या गावाने ठरवलं दोघांना एकत्र आणायचं ह्या गावाने साहेब स्वर्गीय जेव्हापर लवले साहेबांनी पुढाकार घेतला या गावची सगळी मंडळी होती त्यांनी ह्या गावातून एकाच जीप मध्ये बसून गावात मिरवणूक आणली काढली आणि हा वाद मिटवला त्यामुळे ह्या गावचा ऐका लागते त्यामुळे त्या ते गावचा ऐकून तुम्ही आम्हाला दोघांना आपल्या पाल्यासारखं सांभाळून घ्यावं आम्ही तुम्हाला निधी मागतो त्यामुळे ज्या ठिकाणी गरजेच आहे जी प्रामाणिक लोक आहेत त्या लेखाला देण्यासाठीच मागतो आमच्या लक्ष असावं चुक आहे जेवढी खोटं सांगाल नको चंद्रकांत दादांचं आज सत्ता असून आज खासदार आहे नाही पण पूर्वी सुद्धा काही नव्हतो त्यावेळेस दादांचा सा प्रेम सातत्याने आमच्या पाठीशी राहिलेलं आहे शेवटी आता पार्टी आल्यावर अडचण होते आता निवडणुका जिल्हा परिषद येणार आम्ही म्हणतो काय तरी म्हणून पालकमंत्री म्हणून दादा तुम्ही चार पाच महिने राजीनामा द्यावा तुम्ही पुण्याची जबाबदारी घ्यावी जिल्हा परिषद पार पाडतो पुन्हा या कारण मागच्या तुम्ही पालकमंत्री होता इलेक्शन झाले आम्हाला खूप त्रास झाला तर तो कुणा होऊ पण तुम्ही आमच्या ह्या परिसराकडे चांगलं लक्ष देताय तुम्ही स्वतः आग्र विश्वित कर्मांनी केला तुम्ही स्वतः या ठिकाणी आला हा आमच्या गावाला ह्या ठिकाणी मान दिला याबद्दल तुमचे आभार मानतो खूप बोलायचं पण वेळ कमी येतात आणि पुढे जात असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची नजर घेतो म्हणून नाही तर अंतुर आणि म्हणून या ठिकाणी आज सांगायचे पण तरी सुद्धा माणसं जागृत आहे विकासासाठी एक येतात परंतु आणि विकास या गावाचं घडवून आणतात हे आम्ही सातत्याने या ठिकाणी पाहिलं दादा विशालराव खासदार आहेत मी आमदार आहे आम्ही दोघे तरुण आहोत आम्ही लहान मुलासारखे आहोत तुम्ही पालक आहात तुम्ही ज्येष्ठ आहात आणि तुम्ही आम्हाला विशालराव म्हणाले आम्हाला सांभाळा आता मीडियावाले वेगळं काहीतरी छापतील वेगळं थांबू नका विशालराव ना जे म्हणायचं होतं दादा आमच्या पार्टी जे आहेत ते ज्येष्ठ आहेत वडीलदारे आहेत आम्हालाही त्यांचा मनापासून आदर आहेत ते निश्चितपणे सांभाळतील पण विकास नदी दादा जास्त चांगल्या पद्धतीने सांभाळा वडील साहेब विनंती करतो तुम्ही कधी दुजाभाव केला नाही हाच तुमचा मनाचा मोठेपणा आहे आणि तुम्ही करणार पण नाही कारण शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तु, आमच्या तुमच्याकडे काही मांडत असतो तर इथं व्यक्तिगत काही कुणाचं नसतं हे सर्वसामान्य लोकांचे जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो आणि ते सोडवणूक करण्याची भूमिका आज तर खनखरपणे तुम्ही या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पार पडताय त्याचा मनापासून आम्हाला या ठिकाणी आदर आहे या ठिकाणी आज सगळे आमचे जिल्हाधिकारी मोदय आदरणीय सुदीप गुगे सर त्याचबरोबर आम्ही नरोडे सर मग काल परवा कुठेतरी ऐकलं की नरोडे सर जिल्ह्याचा दौरा करतायत आणि ज्या गावात जातात दादा त्या गावाने मुक्काम करतात म्हणजे हे खरंच तुमचं मनापासून मी आभार मानतो कौतुक करतो की आज या ठिकाणी कुठेतरी जाऊन तिथल्या ग्रामस्थांचे लोकांचे प्रश्न समजून घेण्याचं काम एक आय एस अधिकारी म्हणून करतायत आपल्या सुविधा पत्नी सुद्धा आता आमच्या जिल्ह्यात आल्या बोटींचा तर विचार केला आहे पण बोटींसारख्या अशा अनेक योजना आपण केल्या पाहिजेत त्याचा विचार आपण सगळ्यांनी मिळून करू असं सगळ्यांना आव्हान करतो राजकीय पण झाली की मी पालक आहे पाल <laughs> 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 मी पाल्य आहेत त्यांनी असं म्हटलं ते लगेच त्यांनी सांभाळलं की तेव्हा निधी पूर्त आहे ते निधी पूर्त आहे ते बघा राजकारणामध्ये काहीच सांगता येईल मी जे सांगलेलं पालकमंत्री म्हणून होतो त्याही वेळा आणि एकोणीसशे नऊ आठवते एकोणीसशे निकाल लागले एकशे एकसष्ट जागा युतीला मिळाल्या एकोणतीस अपक्ष बॅगा मानूनच तयार होते एकशे एकसष्ट एकोणतीस एकशे नव्वद झाले तर सरकारला काय अडचण पण अचानक उद्धवजींनी स्टँड असं घेतलं की आम्हाला मुख्यमंत्री करणार नसाल तर आम्ही काही जर येणार नाही आणि मग इथे सांगलीमध्ये काही कामं आटपूनच माझा स्वभाव आहे ते पण ट्रेन रात्रीची सह्यादी पकडायची तर आता ज्या खासदार राज्यसभेच्या मेहता कुलकर्णी त्यांच्या मुलीची लग्नात त्यामुळे बस ट्रेन आता आली की बस तेवढ्यात मला देवेंद्रीचा फोन आला दादा कुठे आहे म्हटलं सांगलीमध्ये काय करणार आहेस तर म्हटलं काय मेदाच्या मुलीला तुम्ही पण येणार असं तेवढ्या तू आत्ताच्या आत्ता बायरोड निय म्हटलं कुठे बोलतो तेवढ्या मुंबईला बोल आणि दर दोन तासाने ते मला फोन करतो कुठपर्यंत आलाय म्हटलं काय झालंय काय असं मला आज इतकं काहीतरी मुंबई अर्जन्सी निर्माण झाली की काय असं करत करत मी पहाटे चारला पोहोचलो मुंबईमध्ये सह्याद्री गेली मुलीचं लग्न गेलं आणि माझ्या बंगल्याच्या बेडला चिठ्ठी होती सात वाजता तयार राहा तुला घ्यायला कोणीतरी येईल बंगल्यासारखं चाललं तो मला सात वाजता कोणीतरी घ्यायला आलं आणि तो म्हणाला की चला आपल्याला जायचं मग कुठे जायचं आहे बाबा राज्याचं सिनियर मिनिस्टर आहे कुठे घेऊन चालला मला गाडी निघाली राजभवन कडे गाडी राजभवन मध्ये राजभवन मध्ये का आली गाडीओ अजून काही शपथविधीवर ठरला नाही सकाळचे आठच वेळे आणि मग तो ऐतिहासिक सकाळचा पहाटेचा शपथविधी इतकं राजकारण इंग्लिश मध्ये त्याला ब्रेड म्हणतो हा घराभर बदलणार प्रवाही राजकारण आहे त्यामुळे काय माहिती की आता निधीसाठी ते म्हणतायत की आम्ही पाहिले आहोत उद्या सकाळी ते असं म्हणतील किंवा हे तुम्ही आता काय करा तुमचं नावच लावून सोडा ही दोन्ही घराणे इतकी मोठी घराणी आहेत त्या घराण्यांनी एक मोठी त्यांची परंपरा आहे राजकीय कामाची सामाजिक कामाची आमच्या पंतप्रधान मोदी आमच्या पंतप्रधान आपले सगळ्यांचे पण आमचे नेते मोदीजींनी वारंवार म्हटलं की एक महिन्याची बाकी चार वर्ष अकरा महिने सगळ्याने हातात हात घालून आपल्या परिसराच्या विकासासाठी काम केलं पाहिजे आणि त्यामुळे विकासाचे विषय विशेषतः विशे मी जो मुद्दा आता मांडला लॉकडाऊनचा की पूर्ण या पोट नाही तर काही ठिकाणी नवीन किती शोध लागले तरी काय वरती सगळा पाऊस आला ना की आता आपण द्राक्षाच्या बागांवर वगैरे आच्छादन करायला हवं पण बागा पुरतं अख्ख्या गावाला कसं काय टाकलं